नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली सतरा क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार आठशे रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली तेरा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीनशे पन्नास रुपये, सरासरी दर आले दोनशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली तीन हजार एकशे पन्नास नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले चार रुपये, सरासरी दर आले तीन रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली नऊ क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली वीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार आठशे वीस रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली पंचवीस हजार एकशे तीस नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली वीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली आहे दोन हजार सहाशे पन्नास नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली बावीस हजार नऊशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली वीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली आहे चार हजार तीनशे पंच्याऐंशी नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली आहे पाच क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. धन्यवाद.